पण शिवसेना प्रमुख म्हणा किंवा माझे आजोबा ज्यांचा उल्लेख आपण केला प्रबोधनकार, या दोघांनाही सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, कारण फी भरायला पैसे नव्हते. आणि शिवसेना प्रमुख काय, माझे आजोबा काय, शाळेचं शिक्षण पूर्ण करू शकले नाही म्हणून कुठे अडले नाहीत. ते त्यांच्या जोरावर एक हरहुन्नरी असते. माझ्या आजोबांचा व्यासंग तुम्हाला काही जणांना कल्पना असेल, शिवसेना प्रमुख तर काय वेगळं सांगण्याची गरजच नाही. म्हणजे शाळे वाचून त्यांना कुठे अडचण आली अशातला भाग नाही, म्हणून शाळेत कोणी जाऊ नका असं माझं म्हणणं नाहीये. पण आजोबा जे मला सांगायची आठवण आम्हाला, कदाचित त्यांनी त्यांच्या जीवनगाथेत लिहिलं सुद्धा असेल की एकदा त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्या आईना बोलवलं आणि सांगितलं की मुलगा जरा गणितामध्ये कच्चा आहे, जरा घरी तयारी करून घ्यावी लागेल. आणि मी का पूर्ण माझ्या घराण्याचा इतिहास नाही सांगत, आजोबांची आई, आजोबा कसे होते काही जणांना माहिती आहे, माझे वडील तर माहिती आहेत, मी पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि आजोबांची आईसुद्धा ही तशीच होती. तिने ताडकर त्या मास्तराला सांगितलं, अरे मास्तरा, आम्ही शाळेत धोंडा पाठवत असतो, त्याला शेंदूर फासायचं काम तू करायचं असतंस, जर तेही काम आम्ही करायला लागलं तर तुझी गरज काय? याचा अर्थ असा की शाळेमध्ये जी काही मुलं येतात त्यांना घडवण्याचं काम, बिघडवण्याचं काम आम्ही करतो, असं मी नाही म्हणत, काही राजकारणी करत असतील, पण घडवण्याचं काम हे तुम्ही करायचं असतं. त्या वयामध्ये त्याला एक जो काय आकार उकार द्यायचा, हा जर का त्याच्यावरती नीट पैलू पाडले गेले नाहीत तर मग काय देशात अंधाधुंद आहे जी आत्ता चालली तशी. अंधाधुंद करायला वेळ नाही लागत, पण शिस्तीमध्ये एक एक पाऊल पुढे टाकायचं. आता शिक्षण क्रमामध्ये आमूलाग्र बदल केला पाहिजे, म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, कसं शिकवलं पाहिजे. आता ते शिकवण्यासाठी पहिला तो अभ्यासक्रम ठरवणारा तज्ज्ञ आपल्यामध्ये पाहिजे ना, आणि तो ठरल्यानंतर त्या शिकवणारे माणसं तशी तज्ज्ञ आपल्याला हवीत की नकोत. पण शिकवणारा माणूस जर का तांदूळ निवडत असेल, निवडणुकांच्या ड्युटीवर तुम्ही लावत असाल, आणखीन काहीतरी करत असेल आणि फावल्या वेळेमध्ये जर का शिक्षक म्हणून जात असेल तो काय डोंबल्याचा अभ्यासक्रम बदला नाही तर काही बदला, जोपर्यंत तुम्ही शिक्षकांबरोबरची तुमची वागणूक बदलत नाही तोपर्यंत मला नाही वाटत काही बदलू शकेल. शिक्षक म्हणजे काय कंत्राटी कामगार नाहीये. ज्या पद्धतीने आता तुम्ही चालले ना, मला तर धक्का बसला की शिक्षण क्षेत्रात मध्ये सुद्धा शिक्षक हा कंत्राटी पद्धतीने नेमला जातोय. म्हणजे कोण हे कंत्राटदार?
आणि कोणी कोणाला कंत्राट द्यायचं? आता सुद्धा ज्या काही गोष्टी बघतोय मी, सगळे आपण दरवेळेला कार्यक्रम असले का तिकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शाहू फुले, आंबेडकर, सावित्रीबाई फुले, या सगळ्या तसबिरींना आपण हार घालतो, त्यांची पूजा करतो. का? कारण त्यावेळेला ते तसे उभे राहिले. संपूर्ण समाज एका अंधारामध्ये असताना जर ही महापुरुषी झाली नसती तर आपण आज जे काय आहोत ते झालोच नसतो. मग असं म्हणायचं का की महापुरुष गेले कुठे? महापुरुषांचं युग संपलं की काय? आज आपल्यामध्ये तसा कोणी दिसत नाहीये. म्हणजे पु ल देशपांडेंच्या भाषेत बोलायचं तर धरावे असे पाय आणि हार घालावे असे गळेच दिसत नाहीत. धरावे असे गळे खूप दिसतात, पण ते धरता येत नाही ना, ही पंचायत आहे. अशी माणसंच नाही आहेत. आणि मग आपण असं एक पद्धत आहे, कोणीतरी म्हटले, कोणीतरी म्हटले तर कोणीतरी असतंच की ज्या वेळेला ठेंगू माणसांच्या, ठेंगू म्हणजे बौद्धिकदृष्ट्या मी म्हणतोय, शारीरिक नाही, ठेंगू माणसांच्या लांब सावल्या पडायला लागतात तेव्हा समजावं सूर्यास्त जवळ आलेला आहे. आज आपला देश सूर्यास्ताच्या दिशेने चालले की काय अशी भीती वाटायला लागते. कारण कोणता नेमका धर्म आपल्याला अपेक्षित आहे, कोणता देश आपल्याला अपेक्षित आहे, कोणती संस्कृती आपल्याला अपेक्षित आहे, काय कोणाचं काही कशाला पत्ता नाही. एका बाजूला तिकडे कुंभ चाललेला आहे, अनेक जण म्हणजे लाखो करोडच्या लोक संख्येने जात आहेत, कुंभामध्ये डुबकी मारून येत आहेत. ठीक आहे, मी परवाही म्हटलं, मी प्रत्येकाच्या भावना जपणं, त्याला कुठे धक्का मारायचा नाहीये, अजिबात नाही. ज्याला वाटतं तिकडे जाऊन पवित्र व्हायचंय जरूर व्हा. आमच्या पंतप्रधानांनी सुद्धा डुबकी मारली, पण एका बाजूला डुबकी मारल्यानंतर मला आज गणपती मंडळाच्या अध्यक्षांचं एक पत्र आलेलं आहे की एका बाजूला हा सगळा पवित्र सोहळा सुरू आहे, पण आता मागे गणेशोत्सव, आदल्या दिवशी नोटीस दिली गणपती मंडळांना की ज्यांनी ज्यांनी POPच्या मूर्त्या बनवल्या आहेत त्यांचं विसर्जन करायचं नाही. अरे पंतप्रधान डुबकी मारतात आणि गणपतीचं विसर्जन नाही, हा काय प्रकार आहे? कोणतंही हिंदुत्व आहे? मी समजू शकतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीने जर प्रदूषण होत असेल तर शाडूच्या मूर्ती बनवा, ठीक आहे ना, बनवतो, पण शाडूची माती देणार कोण? पर्याय कोण देणार त्याला? अचानक मूर्ती बनवून तयार झाली, आरती, पहिली आरती, त्याचं आगमन होतंय आणि आदल्या संध्याकाळी जर का तुम्ही गणेशोत्सव मंडळांना नोटिसा देणार असाल तर मग नेमकं तुमचं हिंदुत्व तरी काय? तलावात विसर्जन करायला बंदी, काही ठिकाणी तर विसर्जित केलेल्या मूर्त्या बाहेर काढल्या. इकडे तर दोन माझे विभाग प्रमुख बसलेत. विनायकजी, तुम्ही मुंबईभर सगळ्या विभाग प्रमुखांना विचारा की त्यांच्या विभागात कुठे कुठे अशा मूर्त्या या नतद्रष्ट सरकारने आणि पालिकेने या विसर्जनाशिवाय अडवून ठेवलेल्या आहेत. मग बघू पुढे काय करायचं, बघूया पुढे काय करायचं ते.
कारण बोलायला खूप असतं, म्हणजे फार मोठी मोठी प्रवचनं द्यायला हे खूप चांगलं असतं. प्रवचन द्यायला जातंय काय, पण प्रत्यक्ष तू तसा वागतोस का? म्हणून आपल्यामध्ये जी एक म्हण आहे ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. पण अनेक जण नुसतंच बोलतात आणि प्रत्यक्षात करतात विचित्र. आणि म्हणून रामकृष्ण परमहंसांना एका साधकाने विचारलं होतं की का हो गुरुजी, की काही लोक खूप छान बोलतात, खूप उंचीवरती नेतात आणि वागतात भलतंच, असं कसं काय? मग त्यांनी त्यांना सांगितलं की बघ, लक्षात घे की निरभ्र आकाश असतं ना, त्या निरभ्र आकाशामध्ये घारी किंवा गिधाडं खूप उंच उडतात, म्हणजे फार मोठी भरारी घेतात. पण एवढ्या उंचावर गेल्यानंतर सुद्धा त्यांचं लक्ष असतं ते जमिनीवरच्या कुजलेल्या सडक्या मासाकडे. तशीही माणसं असतात, ती फक्त बोलतानाच उंचीवर जातात, प्रत्यक्ष काही करू शकत नाहीत. अर्थात हे मी कोणालाही उद्देशून बोललेलो नाही, तुमच्या मनात कोण आलं असेल ते तुमचं तुम्हाला माहीत नाही, उगाच कशाला कोणाची काय बोलायचं. पण ह्या सगळ्या जर का गोष्टी बघितल्या, आता दुर्दैव कसं आहे की शाळेमध्ये सुधारणा झाली पाहिजे. मुंबई महापालिकेच्या शाळा आपण सुधारल्या की नाही सुधारल्या, जाऊन बघा तुम्ही. मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं कमी करणं हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं आणि साधारणतः 2014 साली ते मी केलं, जरूर केलं. पण हे सरकारने स्वीकारायला पाहिजे. पाठीवरती जे काय दप्तराचं ओझं असतं, रोज एवढी पुस्तकं, एवढ्या वह्या. मग मी एक कल्पना अशी केली की आता सगळं जे काही युग चाललेलं आहे, AI किंवा डिजिटल, आणखीन काय सगळं मोबाईलमध्ये येत आहे. मग मी संपूर्ण अभ्यासक्रम जो आहे तो डिजिटल करून एका SD कार्डामध्ये दिला आणि तो टाकून त्या मुलांच्या हातात 8वी 9वी आणि 10वीच्या मुलांच्या हातामध्ये तो टॅबच दिला. त्याच्यामध्ये पाठ्यपुस्तकं आली, प्रश्नपत्रिका आल्या, ई लर्निंग कोर्स आला. कारण ई लर्निंग म्हणजे आज आता आपण म्हणतो की बऱ्याच वर्षानंतर हा जसा कुंभ आलेला आहे 144 वर्षानंतर, तसे सगळे ग्रह एका रांगेमध्ये येतात. त्याच्यानंतर अमुक अमुक ग्रहाला एवढे चंद्र आहेत, अमुक ह्याला शनीला जसं कसं कडं आहे, हे जर का आपण ॲनिमेशननी त्या टॅबमध्ये दाखवलं तर मुलांना पटकन समजतं. एखादं जसं आपण मी अनेकदा बघितलेलं आहे परदेशामध्ये सुद्धा जर कोणाला डॉक्टर व्हायचं असेल तर साधारणतः 8वी 9वी 10वीपासून त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये बाजूला उभं करून ऑपरेशन कसं होतंय काय होतंय दाखवायला सुरुवात करतात. आता मला कल्पना नाही, पण आपल्याकडे 11वी 12वीच्या विद्यार्थ्याला पहिल्यांदा बेडकाची तंगडी देतात फाडायला हातामध्ये, आणि हा डॉक्टर पुढे किती होणार तरी सुद्धा चांगले डॉक्टर आपल्याकडे झालेत. तर ई लर्निंग हे आपण सुरू केलं. संपूर्ण देशामध्ये आपल्या महापालिकेच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल सिस्टीमनी शिक्षण हे आपण सुरू केलं.
पण
शिवसेना प्रमुख म्हणा किंवा माझे आजोबा, मी मुख्यमंत्री असताना काही जण म्हणतात कारण त्यांनी काहीच काम केलं नाही, मी निदान घरी बसून तरी काम केलं, पण हे घरोघरी फिरले आणि काय दिवे लावले देव जाणे.
कारण जसं
पण जसं त्यावेळेला मी व्हिडिओ कॉन्फरन्सनी संपूर्ण महाराष्ट्राची यंत्रणा, मग अगदी कलेक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, डॉक्टर्स असतील, सरपंच असतील, यांच्याशी संवाद साधला, तसं माझ्या महापालिकेच्या शाळेत, मुंबई महापालिकेच्या शाळेत, शाळेतलेच चांगले शिक्षक, कोणत्या विषयाला कोणता शिक्षक चांगला आहे हे त्यांच्यातनंच घेतला आणि त्यालाच सांगितलं की एक स्टुडिओ करून आपण घेतला महापालिकेचा आणि व्हर्च्युअल सिस्टीमने 10वीचे वर्ग आपण शिकवायला सुरुवात केली. आणि ते नुसतं एकतर्फी नाही, ते शिकवत असताना शाळेनुसार विद्यार्थी त्याला प्रश्न पण विचारू शकतात आणि तो शिक्षक त्याच वेळेला त्यांना उत्तर पण देऊ शकतो. आणि त्याचा परिणाम असा झाला की काही काही शाळांचा जो रिझल्ट हा अगदी खाली असायचा, तो शिक्षणाच्या दर्जात समानता आल्यामुळे सगळ्या शाळांचा दर्जा हा उंचावला.
जनता
हे केलं ना आपण. दुर्दैव मी जे म्हटलं ते ह्या गोष्टीचं वाटतं की काम करून सुद्धा ज्या वेळेला आत्ता हा जसा निकाल लागला, हा खोटा पराभव आहे. हा निकाल मी निकाल मानायला तयारच नाही आहे विधानसभेचा, अजिबात नाही आहे. अगदी काल परवाकडे अरविंद केजरीवाल हरले, काही जणांना आनंद झाला, काही तर झोपेतनं उठले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली. म्हणजे काही जण कुंभकर्णासारखे झोपलेले असतात आणि मग काय झाल्यानंतर कुंभकर्ण उठतात आणि प्रतिक्रिया देतात, तसे काही जणांनी उठून उठून प्रतिक्रिया दिल्या. पण अरविंद केजरीवालनी तिथे जे काही शाळांसाठी काम केलेले, विजेसाठी काम केले, पाण्यासाठी काम केले, तसंच शिवसेनेने जे काय काम केलेलं आहे, मग ते रक्तदानाचं असेल, ॲम्ब्युलन्सचं असेल, इतर काही गोष्टी असतील, हे लोक मी नाही समजत हे विसरू शकतात. ह्या गडबड घोटाळा नक्की आहे. आणि मग शेवटी शिक्षकांनी करायचं काय? कारण प्रत्येक शिक्षकाला मतदानाचा अधिकार आहेच, आहे ना, बरोबर आहे. त्याच्यानंतर निवडणूक यंत्रणेचं काम करायला तुम्हाला आहे, पण निवडणूक प्रचाराचं काम नाही करू शकत. का नाही करू शकत? जर शिक्षक त्याच्या मनानुसार त्याचं मत देऊ शकतो, तर शिक्षक त्याच्या मनानुसार एखाद्या पक्षाचा प्रचार का करू शकत नाही? जर तुम्ही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये शिक्षकांसाठी वेगळा मतदारसंघ ठेवला असाल, तर शिक्षकाला त्याच्या त्याच्या मनाप्रमाणे राजकीय पक्षाचं काम करायला तुम्ही अडवणारे कोण? आणि म्हणून तुमची जबाबदारी ही आहे की आता तुम्ही सगळे शिक्षक एकत्र आलेला आहात, राज्यभरातले आलेला आहात, आणि अभ्यंकर साहेब म्हणाले की केवळ पदाधिकारी आहेत. मला अभिमान आहे तुमचा की तुम्ही एवढ्या पद्धतीने, एवढ्या ताकदीने आपली शिक्षक सेना बांधलेली आहे. पण आजपासून सुरू करा, आजपासून सुरू करा. जसं RSS करतं, जिकडे जातं तिकडे पोखरायला लागतात. म्हणजे जसं आपण वाळवी म्हणतो ना, दिसत नाही आधी, मग नंतर कळतं अरे वाळवी लागले. तसं वाळवीसारखं नाही काम करायचं, पण आपल्या मताप्रमाणे आपल्या शिवसेनेचे जे आपलं हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व आहे, आपलं राष्ट्रीयत्व आहे, तसे प्रखर राष्ट्राभिमानी हिंदू तयार करण्याचं काम हे तुम्ही केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे तुम्हाला.
जिथे जिथे शक्य असेल, अगदी ग्रामीण भागातनं आला असाल, गाव वाड्या वस्ते पाडे हे सुरू करा. काय खरं काय नाही तर शेवटी दिशा कोण दाखवणार? हातामध्ये मशाल आहे पण स्वतःच गोंधळला असेल तर जायचं कुठे? कारण मशाल प्रकाश दाखवते. कोणत्या दिशेने जायचं हे तुम्हाला आम्हाला ठरवायचं आहे. हे तुम्ही आता सुरू केलं पाहिजे. शिवसेनेचे सदस्य आता नोंदणी सुरू झालेली आहे. का तुम्ही सदस्य व्हायचं नाही? झालंच पाहिजे तुम्हाला सदस्य. का तुम्ही सदस्य नोंदणीला आता जर का फावल्या वेळामध्ये तुम्हाला बाकीची कामं सांगत असतील तर मी तुम्हाला सांगतोय, फावल्या वेळेमध्ये तुम्ही सुद्धा शिवसेनेची सदस्य संख्या वाढवा. आता निवडणूक नाहीये ना, मग आता या फावल्या वेळेमध्ये शिवसेनेचा प्रचार करा, बेधडक करा. कारण नाहीतर या नुसत्या मागण्या ज्या आहेत त्या कागदावर राहतील. अभ्यंकर साहेब तिकडे, कारण माझ्याच सभागृहात ते आहेत, विधान परिषदेत, घसा कोरडा होईपर्यंत बोलतील. समोर जर का बैरे किंवा कान बंद करून बसलेले सत्ताधारी असतील तर उपयोग काय तुमच्या या बोलण्याचा? या ताकदीचा तरी काय उपयोग आहे? म्हणून ही ताकद आता एकवटलेली आहे. या ताकदीची शक्ती ही जोपर्यंत आपण या सरकारला दाखवत नाही, नव्हे माझं तर म्हणणं की यावेळेला आपली संधी त्यांनी सगळी ज्या काही काळ्या विद्या असतील किंवा आणखीन काही कारस्थानं असतील त्या माध्यमातून आपली संधी हिरावली. कारण आज सुद्धा जिथे जिथे जातोय सगळे म्हणतात उद्धवजी असं तर होऊच शकत नाही, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुमचा पराभवच होऊ शकत नाही, सगळे पराभवच होऊ शकत नाही. आता ह्या एक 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 गोष्टी त्यांनी ज्या काय थापा मारल्या या तुम्हाला सगळ्यांना सांगायला काय हरकत आहे? जसं निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली, आता मला कळलं, तुम्हालाही कळलं, कारण तुम्ही वाचता तोच पेपर मी वाचतो. आतापर्यंत जवळपास 5 लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे, बरोबर आहे. लाडका भाऊ योजना बंद, 1 रुपयात पीक विमा योजना तिचे सुद्धा 12 वाजलेले आहेत. त्याच्यानंतर ते काय त्यांनी योजना दूध बीत काय सगळं केलं होतं ते सुद्धा बंद. अगदी निर्लज्जपणाने आपण जे गोरगरिबांसाठी 10 रुपयात शिवभोजन थाळी निर्माण केली होती, दिली होती, ती योजना सुद्धा आता बंद करण्याचा घातक आणि नतद्रष्ट विचार हे दळबद्री महायुती सरकार करते. म्हणजे गरिबांसाठी काहीच नाहीये. नुसतं जायचं आणि तिकडे डुबक्या मारा, अरे पण तू डुबलास तरी चालेल पण डुबकी मार, हे हिंदुत्व नाही. असं नाही हिंदुत्व चालणार. हे हिंदुत्व मला बिलकुल मान्य नाही. जर गोरगरिबांना तुम्ही उपाशी ठेवून त्यांना मोफत काहीतरी देताय अशा आविर्भावात, उपकार केल्याच्या आविर्भावात वागणारे सत्ताधारी असतील तर हे सत्ताधारी बदलणं हे आपलं कर्तव्य आहे, नक्कीच बदलायला पाहिजे. आज तुम्ही इथे सगळे जमलेले आहात, संपूर्ण होऊ द्या तुमचं जे काय चर्चा चर्वण जे काय व्हायचंय, पण त्यातनं एक दिशा ठरवा की काय करायचं नेमकं. ही ताकद पहिल्या प्रथम शिक्षकाच्या, कारण शिक्षक हा फार फार महत्त्वाचा घटक असतो आयुष्यामध्ये. म्हणजे मी आज सुद्धा माझ्या शाळेतले शिक्षक विसरू शकत नाही, तसं मलाही वाटतं की तुम्ही सुद्धा विसरले नसाल. आणि सहज एक गंमत म्हणून सांगतो.
अर्थात पहिली, दुसरी, तिसरी करत दहावीमध्ये पोचलो. आणि मग दर महिन्याला एक परीक्षा असते. असते का अजून? असते ना? हां, 3 महिन्यांनी नाही, पण वेगळ्या विषयाची. तशी दहावीमध्ये गेल्या गेल्या आमची पहिली परीक्षा झाली होती गणिताची आणि 150 मार्काचा पेपर. तो काय बीजगणित, अल्जिब्रा बिल्जिब्रा वापरे, आता बघितलं तरी घाम फुटतो. आणि ती परीक्षा झाली आणि आमचे मास्तर होते ते असे पेपरचा गठ्ठा घेऊन आले, टेबलवर ठेवला आणि विचारले, ठाकरे कोण आहे? पहिला प्रश्न. मला वाटलं अरे चुकून पहिला वगैरे आलो की काय मी. त्यांनी बघितलं इकडे, मी गेलो, मला वाटलं जाताना जरा असं गेलो, माझ्याकडे पेपर दिला आणि अशा नजरेने बघितलं, म्हटलं काहीतरी गडबड आहे. मग मी जरा बघितलं तर खाली 150 मध्ये रेग आणि वरती 11. म्हटलं झालं आता आपलं काय खरं नाही. आणि तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, पण पेपरमध्ये येणार बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा दहावीला नापास. आता त्याचं मला टेन्शन आलं आणि मग काय करायचं. मग क्लास जॉईन केला, सगळं केलं, पण काय सुधरतच नव्हतं. आणि तेव्हा मला एक सर सापडले, माझ्या आत्याने ओळख करून दिली होती, चितळे नावाचे. आणि तुम्हाला मी खरंच सांगतो, त्यांनी साधारणतः एक दिवाळीच्या सुमारास मला शिकवायला सुरुवात केली. आणि ह्याच्यात अतिशयोक्ती नाही आहे, जेव्हा मी अंतिम परीक्षा पास झालो दहावीची, तेव्हा खाली 150च होते, वरती 11च होते, पण त्या 11च्या आधी 1 लागला होता. म्हणजे हे मी कदापि विसरू शकत नाही. एवढं ते असं कोरलं गेलेलं की 11चे 111 मार्क हे जर का मला ते चितळे सर सापडले नसते तर माझं होऊ शकले नसते. हे महत्त्व तुमचं आहे. आणि जो विषय तुम्ही शिकवता तो विषय आधी तुम्हाला समजून घ्यावा लागतो. कारण मला सुद्धा असं वाटतं अनेकदा की मी वक्ता म्हणून जेव्हा कोणाशी बोलतो तेव्हा मला न समजलेला विषय मी तुम्हाला समजवू शकत नाही. एखादी गोष्ट मला जर का पटली असेल तरच मी ती दुसऱ्याला पटवू शकतो. तसाच एखादा विषय त्याची जर का तुम्हाला आवड नसेल किंवा जर का त्याच्यात तुम्हाला गती नसेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना काय शिकवणार? आणि हे केव्हा होऊ शकतं? जेव्हा ही कंत्राटी कामं बंद होतील तेव्हा. जेव्हा पूर्ण वेळ तुम्ही तुमची एखादी शैली, शिकवण्याची पण शैली असते, जशी चित्रकाराची एक शैली असते, वक्त्याची असते, गायकाची असते, तशी शिक्षकाची शैली असते. ही शैली फार महत्त्वाची आहे आणि ही शैली त्याच वेळेला डेव्हलप होऊ शकते जेव्हा तुम्ही पूर्ण वेळ तन मन धनाने सुद्धा, शेवटी तन आणि मन म्हटल्यानंतर घर चालवायला धन हे लागतंच, त्याच्यामुळे ती तरी परिस्थिती ह्या सरकारने त्याची चिंता ही तुमच्यावरती येऊ न देणारं सरकार पाहिजे असेल तर मला असं वाटतं हातातली मशाल घेऊनच तुम्हाला पुढे जावं लागेल आणि तसे तुम्ही ते जातात आणि नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल हा आत्मविश्वास व्यक्त करतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री संजय दीना पाटील साहेब आलेले आहेत.